Navchetna Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या क्रियाकृतीतून मुलाच्या मोठ्या मांसपेशी जसे हात आणि पाय यांचा विकास कसा होतो हे पाहिले. तसेच आपण मुलांना वेळ कसा देऊ शकतो याबद्दल माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल. तसेच मुलांसोबत दाखविलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. या आठवड्याचा मजेदार खेळ खेळूया, ज्याचे नाव आहे रस्ता पार करणे. सर्व माता मिळून एका रांगेत एकमेकींचा हात थोडा उंचावर पकडून उभे राहा. कोणत्याही एका मातेच्या डोळ्यावर पट्टी बांधा. त्या मातेला बाकीच्या मातांच्या हाताखालून जाण्याची सूचना द्या. जी माता कोणालाही स्पर्श न करता रस्ता पार करेल ती विजेता असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. आपली नेहमीच तक्रार असते की मुलं स्वतःच्या हाताने अन्न खात नाहीत. चला तर मग समजून घेऊया की मुलांना स्वतःच्या हाताने अन्न खाण्याची सुरुवात करण्यासाठी आपण काय करू शकतो. मुलांसाठी सुरुवातीला असे अन्न निवडा जे मूल त्यांच्या बोटाने उचलू शकेल, जसे सफरचंद, गाजर, काकडी, पेर इत्यादींचे लांब तुकडे, ब्रेडचा तुकडा, बिस्किट इत्यादी. लक्षात ठेवा की हे सर्व पदार्थ मुलांसाठी मऊ असणे गरजेचे आहे, जेणेकरून ते मुलांच्या घशात अडकणार नाहीत. जेवताना मुलाला तुमच्या सोबत बसवा. कुटुंबातील सर्व सदस्यांनी दिवसातून एकदा तरी एकत्र बसून जेवावे. नेहमी एकत्र बसून जेवताना मुलाला त्याच्या वेगळ्या ताटात जेवण वाढा. मूल तुम्हाला पाहून जेवणास शिकेल. मुलांना कमी प्रमाणात जेवण वाढा. मुलाला कमी प्रमाणात जेवण वाढल्याने जेव्हा तो स्वतःहून पूर्ण जेवण संपवेल तेव्हा त्याला आपण पूर्ण जेवण खाल्ल्याचे समाधान मिळेल. तसेच अन्न इथे तिथे सांडून वायाही जाणार नाही.
मुलांना त्यांच्या वेगळ्या आणि आवडीच्या भांड्यात जेवण वाढा. असे केल्याने मुलांना आपल्या वेगळ्या भांड्यात जेवण्याची सवय लागते आणि मूल जेवणाचा आनंद घेईल. मुलाने ताटात वाढलेले पूर्ण जेवण खाल्ल्यावर त्याला टाळ्या वाजवून शाबासकी द्या. वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखविलेल्या खेळांतून मूल पुस्तकांना ओळखायला लागते, जसे पुस्तक उघडणे, चित्र पाहणे, ऐकलेला शब्द व दिसत असलेल्या चित्राचा संबंध जोडणे, पाने पलटणे, गोष्टीची सुरुवात समजणे इत्यादी.
मुलाच्या आजूबाजूला रंगीत चित्र ठेवा. मूल उत्सुकतेने चित्र पाहू लागते. मुलाला मांडीवर बसवा. चित्रांचे पुस्तक उघडा. पुस्तकात दिसणाऱ्या चित्रांवर बोट ठेवून चित्राचे नाव सांगा. मुलाचा हात पकडून पुस्तकांची पाने पलटायला प्रोत्साहित करा. मुलांना पुस्तकातील पात्रांवर बोट ठेवून माहिती द्या. मुलांना पात्रांची नक्कल करायला सांगा. जसे माकडाचे चित्र दाखवून माकड फळे कशी खातो याची नक्कल करायला सांगा. मुलाचा हात पकडून पुस्तकांची पाने पलटायला प्रोत्साहित करा. मुलांशी पुस्तकातील चित्र, घटनांवर गप्पागोष्टी करा. त्यांना बोलण्यास प्रवृत्त करा. गप्पागोष्टी करताना आवाजात चढ उतार करा. चेहऱ्यावर नाटकीय भाव आणा. मुलाला पुस्तक पकडण्यास आणि पाने उलटण्यास सांगा.
आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.